शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पांढरं सोनं होणार मातीमोल, दरवाढीच्या प्रतीक्षेत वाढली कापसाची साठवणूक, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन उत्पादकांना करोडांचा फटका, हमीभावापेक्षा 1200 रुपयाने कमीने खरेदी, भावांतर योजना ठरली चुनावी जुमला. पुढली मोठी बातमी निघते, रासायनिक खतांच्या किमतीत भरसमाट वाढ झाल्याने पुन्हा एकदा शेणखताला शेतकऱ्यांची पसंती. पुढली मोठी बातमी निघते, अनुदान न मिळाल्याने दूध उत्पादक हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, खरेदी 10 दिवसासाठी सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आरोपींचा मुंडेंना फोन, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो, धनुभाऊंनी दिले आश्वासन, मनोज जरांगे पाटलांचा दावा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनला मिळतोय 8 वर्षापूर्वीचा दर, शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा पूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन आयातीसाठी अमेरिकेचा भारतावर दबाव, आयात शुल्क कायम ठेवण्याची सोपाची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण, सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. पुढली मोठी बातमी निघते, ladki bahin yojana बंद, शिंदे गटातील नेत्याच्या वक्तव्यामुळे महिलांची धाकधूक वाढली. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून महाराष्ट्रातील सगळ्या जमिनीची पुन्हा मोजणी करावी, 9 दिवसापासून शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. पुढली मोठी बातमी निघते, कांदा दरात कमालीची घसरण, आज पुन्हा सोलापूर लासलगाव बाजारात भाव कोसळले. पुढली मोठी बातमी निघते, आजची होळी पावली, शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अतिवृष्टीचे 307 कोटी 25 लाख रुपये मंजूर, रक्कम 6 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा.